मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव, सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना आपल्या नित्याच्या प्रथेप्रमाणे आपण अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्राचा पुढचा भाग क्रमशः अभ्यासूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, आपण श्री ब्रह्मचैतन्य महाराज इंदुरामध्ये परत आल्यानंतर जे जे प्रसंग घडले ते ते क्रमशः पाहत आहोत. जिजीबाईच्या कुटुंबामध्ये श्री महाराजांचा वावर होता आणि त्यांनी जिजीबाईच्या मुलीच्या बाळंतपणाच्या वेळी अगदी गर्भावासाच्या वेदना सोसून आपल्या भक्तांवर आलेलं संकट कसं निवारण केलं हे आपण मागच्या भागात पाहिलं. याच जिजीबाईंच्या कुटुंबाचा अत्यंत जवळचा स्नेह असलेले मोडक आडनावाचं एक घराणं त्यावेळेला इंदुरात होतं. हे मोडक फार श्रीमंत होते आणि कधी काळी ते सरकारला सुद्धा पैशाची मदत करत. त्यांचा मोठमोठ्या सरकारी अधिकारी वर्गाशी चांगला परिचय असायचा. या मोडकांना एक हरिनावाचा तरुण आणि अत्यंत हुशार असा मुलगा होता. या मुलाला सगळेजण भैया साहेब म्हणायचे आणि या भैया साहेबांचं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर इतकं प्रेम बसलं की अगदी 24 तास ते श्री महाराजांच्या सोबत राहायला लागले. या भैया साहेबांच्या प्रेमामुळे श्री महाराज मोडकांच्या घरी राहायला गेले असताना एक दिवस महाराज भैया साहेबांना म्हणाले की भैया साहेब, तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला प्रपंच पाहिजे का परमार्थ पाहिजे? यावेळेला भैया साहेबांनी उत्तर दिलं, महाराज मला परमार्थ पाहिजे. याच्यावरती श्री महाराज पुन्हा म्हणाले, पहा बरं, नीट विचार करा, परमार्थ पाहिजे असेल तर प्रसंग आला तर हाती चोपदारी घ्यावी लागेल, आहे का तयारी? त्यावर भैया साहेब म्हणाले, हो महाराज, माझी तयारी आहे. आणि त्यानंतर महाराज म्हणाले, ठीक आहे, राम तसंच करील, असं बोलून श्री महाराज स्वस्थ राहिले.
या सुमाराला तुकोजीराव होळकर हे इंदूर संस्थानचे संस्थानिक होते आणि तुकोजीराव हे स्वाभिमानी, तेजस्वी, सात्विक असे संस्थानिक राजे होते. त्यांनी मल्हारराव गायकवाड या संस्थानिकांच्या बाजूनं थोडंसं काम केलं होतं. शिवाय ग्वाल्हेरच्या शिंद्यांच्या भानगडीमध्ये देखील त्यांनी शिंदे सरकारांची बाजू उचलून धरली. आता त्यावेळेला ब्रिटिश सरकार होतं आणि ब्रिटिश सरकार एतद्देशीय संस्थानिकांवर ते जळफळत असायचं. इंदूरचा जो रेसिडेंट म्हणजे ब्रिटिश सरकारचा प्रतिनिधी असणारा वकील, तो तुकोजीराव होळकरांशी अत्यंत ताठपणाने वागत होता आणि त्यामुळे सरकारशी त्यांचा बेबनाव जरा जास्तच वाढला होता. या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा होत होता की ब्रिटिश सरकार तुकोजीरावांवर कडक नजर ठेवून वागायला लागलं आणि तुकोजीराव होळकरांना याची पूर्णपणे माहिती होती. इंदूर संस्थानचे दिवाण रावसाहेब पळशीकर हे भैयासाहेब मोडकांच्या ओळखीचे होते. त्यामुळं भैयासाहेबांच्या सोबत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांकडे त्यांचं येणं जाणं सुरू झालं आणि या पळशीकरांना महाराजांच्या दर्शनानं आणि बोलण्यानं फार मोठं समाधान झालं. ही गोष्ट पळशीकरांनी राजेसाहेब तुकोजीराव होळकर यांच्या कानावर ते घातली आणि तुकोजीरावांची मनस्थिती या सर्व राजकीय व्यापामुळे फार अस्वस्थ होती. पण श्री महाराजांची खरी योग्यता आपल्याला समजल्याशिवाय आपण त्यांना मानणार नाही असे ते स्पष्टपणाने बोलले. आता महाराजांची योग्यता समजण्याकरता काय उपाय करावा याबद्दल बरीच चर्चा झाली आणि शेवटी असं ठरवण्यात आलं की राजेसाहेब तुकोजीराव होळकर यांनी साध्या पोशाखातच पळशीकरांच्या सोबत श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या भेटीला जावं आणि जर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी त्यांना ओळखलं तर ते खरे साधू आहेत असं तुकोजीराव होळकर समजतील. त्याप्रमाणे एका दिवशी रात्री उशिरा अगदी 10 वाजून गेल्यानंतर तुकोजीराव होळकर अत्यंत साध्या वेशात पळशीकरांना सोबत घेऊन भैयासाहेब मोडकांच्या घरी आले. त्यांनी डोक्याला पांढरा शुभ्र पंजाबी फेटा, अंगामध्ये शुभ्र पांढरा सदरा आणि पांढरा शुभ्र पायजामा असं सर्वसाधारण पोशाख केला होता. आता भैयासाहेबांनी या दोघांना श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या खोलीमध्ये नेल्याबरोबर श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी तुकोजीरावांचा हात हाती घेतला आणि त्यांना आपल्या जवळ बसवलं.
त्यावेळेला इंदूर संस्थानचे दिवाण रावसाहेब पळशीकर महाराजांना म्हणाले की महाराज, हे माझे एक जवळचे मित्र आहेत, यांचं ब्रिटिश सरकारात काही काम आहे आणि ते काम व्हायची कृपा व्हावी म्हणून तुमच्या दर्शनाला आले आहेत. दिवाण साहेबांचं भाषण ऐकून श्री महाराजांनी किंचितसं अर्थपूर्ण स्मितहास्य केलं आणि राजाकडे वळून म्हणाले, सरकारमधलं काम व्हायला स्वतः सरकारनं उठून दुसरीकडे जाण्याची गरज नसते, पण सरकार जेव्हा राज्य करतं तेव्हा सरकारांचा सरकार जो भगवंत आहे त्या भगवंताला विसरतं, म्हणून त्याच्या चित्ताला अस्वस्थता येत असते. सरकारनं बैराग्याच्या वृत्तीनं वागून राज्यकारभार केला पाहिजे. अहो, तुमचं काम होईल, तुमच्या अब्रूला धक्का पोहोचणार नाही, पण तुम्ही मनापासनं माझ्या रामरायाचं नामस्मरण करा, माझा राम तुमचं रक्षण करेल, हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. सुरुवातीलाच श्री महाराजांनी मुद्दाम हात धरून बसवता क्षणीच राजा मनामध्ये श्री महाराजांचा अधिकार उमजला होता आणि त्यांचं भाषण ऐकल्यावर तर आपल्याला त्यांनी ओळखलं याबद्दल राजाची खात्रीच झाली. तुकोजीराव होळकर राजेसाहेब उठले आणि त्यांनी उठून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना साष्टांग नमस्कार घातला. आपण कोण आणि असे का आलो हे त्यांनी श्री महाराजांना सांगितलं. आणि यानंतर चांगलं तास दोन तास श्री ब्रह्मचैतन्य महाराज आणि इंदूरचे संस्थानिक राजे तुकोजीराव होळकर यांच्यात गुप्त संभाषण झालं आणि मोठ्या प्रसन्न अंतःकरणानं राजेसाहेब घरी परतले. श्री महाराज आणि तुकोजीराव होळकर यांचा स्नेह चांगलाच जमला. राजेसाहेबांची श्री ब्रह्मचैतन्य महाराजांवर ते श्रद्धा बसली आणि श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या मार्गदर्शनात तुकोजीराव नामसाधनेला लागले. 2-4 वेळेला श्री महाराजांच्या दर्शनाला आले. ज्यांच्या घरी श्री महाराज असत त्यांच्या घरी राजेसाहेबांना जावं लागायचं आणि मग त्या घरच्या मालकाला सगळी व्यवस्था, सगळी बडदास्त ठेवता ठेवता नाकी नऊ यायचे. म्हणून तुकोजीराव होळकरांनी महाराजांना विनंती केली की महाराज, आपण आता माझ्या राजवाड्यातच राहायला चला. शिवाय जे काही राजकारणाच्या गुप्त गोष्टी राजवाड्यामध्ये ज्या मनमोकळेपणानं मला तुमच्याशी बोलता येतील त्या इतरत्र बोलता येणार नाही. तेव्हा माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही माझ्या राजवाड्यात या. श्री महाराज म्हणाले की काही हरकत नाही, मी तुमच्या राजवाड्यात येतो, पण तुम्हाला पाहिजे तेव्हा मी काही तुमच्या राजवाड्यात येणार नाही. मला पाहिजे तेव्हा मी तुमच्या वाड्यात येईल आणि मला योग्य वाटेल तेव्हा मी निघून जाईल.
श्री महाराजांचा परिचय बराच वाढल्यानंतर एकदा तुकोजीराव होळकरांच्या मनात आलं की श्री महाराज हे विरक्त वृत्तीचे साधू आहेत, आपण त्यांना काहीतरी दान दिलं पाहिजे. असा विचार करून 3 गावांची इनाम सनद श्री महाराजांसाठी त्यांनी तयार केली आणि महाराजांना बोलावणं पाठविलं. राजेसाहेबांचं बोलावणं आलं की आत्ता येतो असं म्हणून श्री महाराज कोणाशी तरी बोलण्यात गुंतून जायचे. अशा रीतीनं 10-15 वेळेला बोलावणं येऊन गेलं. अगदी 2-4 दिवस सतत बोलावणं येत होती. तेव्हा देखील श्री महाराज काही तुकोजीराव होळकरांकडे गेले नाहीत. शेवटी तिसऱ्या दिवशी तुकोजीराव होळकरांनी असा निरोप पाठविला की महाराज, तुमचं दर्शन झाल्याशिवाय मी अन्न ग्रहण करणार नाही. आणि जो व्यक्ती हा निरोप घेऊन गेला होता त्या व्यक्तीला तुकोजीराव होळकरांनी सांगितलं की काहीही करा, पण तुमच्यासोबत श्री महाराजांना आपल्या राजवाड्यामध्ये घेऊन या. आता आपल्याला भेटल्याशिवाय राजेसाहेब अन्न घेणार नाहीत हे महाराजांना कळाल्याबरोबर श्री महाराज राजवाड्यात जाण्याकरता निघाले आणि राजवाड्यात गेले. त्यांना पाहताच तुकोजीराव होळकरांनी साष्टांग नमस्कार केला आणि त्यांना स्वतःच्या गादीवर ते बसवलं. त्याच्यानंतर तयार केलेला 3 गावांच्या इनामी जमिनीचा सनदेचा कागद मोठ्या आदरानं श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या पायावर ते ठेवून श्री ब्रह्मचैतन्य महाराजांना पुन्हा साष्टांग नमस्कार केला. आणि हे काय आहे म्हणून श्री महाराजांनी ती सनद आपल्या हातात घेतली, लक्षपूर्वक वाचली आणि दुसऱ्याच क्षणी तर दिशी ती फाडून टाकली आणि राजेसाहेबांना म्हणाले, अहो माझा परमार्थ असा मिंधा परमार्थ नाही, मला देणारा रामराया समर्थ आहे. आम्ही काय कोणाचे खातो तो राम आम्हाला देतो. तुकोजीराव होळकर तेजस्वी संस्थानिक खरे, पण आपल्या पायाशी लक्ष्मी लोटांगण घालीत असताना तिला पायानी दूर सारून परमार्थामध्ये रमणारे, रामरायाच्या अनुसंधानात रमणारे असे श्री महाराजांसारखे अगदी अंगचे निस्पृहपणाचे संत त्यांनी आज पहिल्यांदा पाहिले. आणि श्री महाराजांचं ते निस्पृहपणाचं तेज तुकोजीराव होळकरांनी पाहून ते थक्क झाले आणि चकित होऊन श्री महाराजांकडे पाहतच राहिले. श्री महाराज हे अशा विरक्त वृत्तीचे बैरागी होते. श्री महाराजांचा उद्देश एकच की अगदी राजापासनं भिकाऱ्यापर्यंत प्रत्येकाने रामरायाच्या अनुसंधानामध्ये स्वतःच्या जीवनाचं कल्याण करून घ्यावं. श्री महाराज ज्याच्या ज्याच्या सहवासात गेले त्या त्या प्रत्येकाने श्री महाराजांना आपापल्या वृत्तीच्या कुवतीनुसार वेगवेगळ्या परीक्षा नळ्यांमध्ये घालून श्री महाराजांची परीक्षा केली. पण श्री महाराज प्रत्येकाच्या परीक्षेमध्ये अव्वल गुणांनी उत्तीर्ण होत असत. हे श्री महाराजांच्या जीवनचरित्राचं रहस्य आहे.
श्री महाराजांचं जीवन चरित्र आपण दररोज सकाळी 11 वाजता क्रमशः पाहत असतो. आजचा हा भाग श्री महाराजांच्या चरणी समर्पण करूयात आणि उद्याचा भाग उद्या 11 वाजता आपण पाहणार आहोत. तोपर्यंत श्री महाराजांच्या स्मरणात, रामरायाच्या स्मरणात राहूयात. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया,
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
मती उपजो तुझी या गुण गाया,
मती उपजो तुझी या गुण गाया.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.